एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीकडे शिवसेनेकडनं मनसेला मुंबई मनपात शंभर जागांचा प्रस्ताव ठेवल्याची माहिती मिळतेय. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी शिंदेची Shivsena आणि मनसेमध्ये जागा वाटपावर हालचाली वाढल्याचं दिसतंय. मनसे आणि Shivsena जागा वाटप कसं करायचं यावरती चर्चा raj thackeray आणि eknath shinde यांच्यात लवकरच होण्याची शक्यता आहे. मनसेला जागा जास्तीत जास्त पदरात पाडून घ्यायची त्यांची तयारी असल्याचंही कळतंय. दरम्यान भाजप शिवसेनेसोबत युती व्हावी यासाठी आग्रही आहे, पण युती झाली नाही तर शिवसेनेनं प्लान बी तयार ठेवलाय आणि मनसेसोबत युती करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू आहेत असं कळतंय. मनसे आणि शिंदे मुंबई मनपात युती होणार का याची चर्चा आहे आणि त्यातच ही महत्त्वाची घडामोड समोर येते आहे. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय आहे शिंदे गटाचा हा प्लॅन ए बी?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर शिंदे गटाच्या काही महत्त्वाच्या नेत्यांकडनं आता raj thackeray यांची भेट घेण्यात आली. raj thackeray यांच्या भेटीनंतर आता असंही समजतंय की raj thackeray आणि eknath shinde यांची देखील चर्चा सुरू आहे आणि त्यांच्या देखील भेट होईल आणि या भेटीमध्ये अंतिम जो निर्णय आहे, मनसेनी महायुतीमध्ये सहभागी व्हायचं का याबाबतचा निर्णय घेतला जाईल. असं असलं तरीही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला शिवसेनेच्या वाट्याला येणाऱ्या जागांपैकी पन्नास टक्के जागा किंवा जर भाजपा आणि Shivsena वेगवेगळी लढली तर शंभरहून अधिक जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हव्या आहेत आणि ते देण्याची तयारी देखील शिवसेनेची आहे अशी माहिती देखील मिळते. त्यामुळं येत्या काही दिवसातच एकीकडे आतापर्यंत उदय सामंत सारखे नेते असतील यांची raj thackeray यांच्यासोबत भेट झाली, ह्यानंतर आता थेट राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde आणि raj thackeray या दोन्ही पक्षप्रमुखांमध्ये या सगळ्या संदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. आणि ही चर्चा सुरू असतानाच मुंबईतील काही दुसऱ्या फळीतले नेते हे Shivsena पक्षातील दुसऱ्या फळीतल्या नेत्यांसोबत चर्चा करतील आणि जागा वाटपाचा नेमकं कुठल्या जागी कुठल्या जागा कुणाला मिळेल या सगळ्या संदर्भात ते देखील त्याचा फॉर्म्युला तयार करतील, जागा वाटपाचा अंतिम आराखडा तयार करणार आहे. या सगळ्यात आपण जर बघितलं तर कुठेतरी उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांनी एकमेकांना टाळी दिली आणि असं झाल्यानंतरही पहिले आप पहिले आप अशी परिस्थिती Shivsena उबाठा असेल आणि त्यासोबतच मनसे असेल यामधनं सुरू असताना या सगळ्यात आता शिवसेनेने पुढाकार घेतलेला आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून मनसेला महायुतीमध्ये सहभागी होण्याचा प्रस्ताव देखील देण्यात आला आणि याची चर्चा देखील काहीशी बरेच पुढे सरकली असल्याची माहिती मिळते. त्यामुळे नेमकं येत्या काळात raj thackeray आणि eknath shinde यांच्यात जी बैठक होणार आहे या बैठकीत काय निष्पन्न होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मनसे जर शंभर जागांसाठी आग्रही असेल तर भाजपा आणि Shivsena यांच्या वाट्याला काय येणार आणि असं असलं तर येत्या काळात महायुतीमधल्या भाजपा, Shivsena आणि मनसे या तीन पक्षाचं कसं भवितव्य महायुतीमध्ये असणार आहे हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तूर्त धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय.